Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कॉलेजमध्ये प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, व्याख्याता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लिपिक भरती निघालेली आहे आणि ही भरती मुलाखतीनं होणार आहे. चला तर जाणून घेऊया अजून या ॲडव्हर्टिजमेंटबद्दल ऑफिशियल नोटिफिकेशनवरनं. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. माऊली शिक्षण प्रसारक मंडळ, माऊली कॉलेज ऑफ फार्मसी, बी फार्माचं कॉलेज आहे हे. लातूरमध्ये आहे हे कॉलेज. आणि पोस्ट प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर, बघा प्रोफेसर फार्मा केमिस्ट्री, फार्मकोलॉजी दोन पोस्ट रिकामे आहेत. एम. फार्म आणि पीएच.डी. हवं आहे qualification. Assistant professor quality assurance एक पोस्ट आहे, एम. फार्मा क्वालिफिकेशन हवं आहे. असिस्टंट प्रोफेसर फार्मकोलॉजी फार्माकोग्नॉसी एक पोस्ट आहे, एम. फार्मा पाहिजे. असिस्टंट प्रोफेसर फार्मा केमिस्ट्री एक पोस्ट आहे, एम. फार्मा पाहिजे. लेक्चरर एक पोस्ट, बी फार्मा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स. लॅब टेक्निशियन एक, डी फार्मा किंवा बी.एस्सी चालेल. क्लर्क एक, any degree with typing. Qualification आणि experience, pay scale, professor, assistant professor, lecturer as per PCI DBA university MSBTE नॉर्म्सनुसार असणार आहे. आणि एलिजिबल कॅन्डिडेट्सनी ॲप्लिकेशन विथ रेझ्युम आणि तुमचे पूर्ण डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. ईमेल करायचा आहे पहिल्यांदा, इथे ईमेल ID दिलेला आहे. ठीक आहे. फोन करून तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. तर अशी होती advertisement. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.